सुंदर सुंदर. Back at it again, back at this stupid corner. Yay!
पण वैष्णवी एवढी चिअर्ड अप आहे, पण मला थोडंसं टेन्शन आहे, because आता काय होणार चाललंय माहिती आहे का आमच्या डोक्यात की आम्ही जिम लावणार आहे.
Wow.
मला थोडं टेन्शन येतं आहे की आम्ही पैसे भरून जिमला जाऊ का नाही.
आम्ही नाही, तू.
कोण मी? नक्की तू जाणार आहे ना बच्चे?
भाई, मी जाणार आहे, कारण मला हे बघ, हे मला आवडत नाहीये, त्यामुळे.
मला पण वाटतंय थोडंसं जावं, पण मला मोटिवेशन नाही येते बच्चे, तर मी काय करू
मी तुला सिम्पल मोटिवेशन. चॅनलचं नाव आहे fithimfoodieher. Foodie हर जाड झाली तरी कोणी काय प्रश्न झाला नाही, बट फिट हिमच फिट नसेल तर कसलं हे फिट हिम फूडी हर आलंय?
त्याच्याने? बरं ठीक आहे, चल.
चॅनलचं नाव बदलावं लागेल.
चॅनलचं नाव नाही, पण आता थोडंसं सिरियस टॉपिक. मला वाटतंय की जावं पण आणि नाही पण जावं. काय काय म्हणणं आहे तुझं?
मला असं वाटतं की डिसिप्लिन is lacking आणि कोणी आपल्याला असं इथं हे नाही, नाही हे कर ते कर ते कर असं, आपण आपल्या मनाचे राजे, त्याच्यामुळे आपण सगळं अजून लाईटली घेतोय.
हम्म. हम्म.
सो I would say की let's start eating healthy, जे की तुला ऑलरेडी ऑप्शन आहे इन ऑफिस.
हम्म.
राहिला प्रश्न जिमचा, यार we have to do it. जर तुला म्हातारपणे तुझ्या आजोबांसारखं स्ट्रॉंग राहायचं असेल तर you have to start walking.
बरं ठीक आहे, चला.
So maybe that can be a motivation.
ठीक आहे यार, ठीक आहे, चल जाऊ दे मग. थोडंसं मला आलं मोटिवेशन, <laughs> एवढं झालं थोडंसं आलं, पण ठीक आहे.
बघ, म्हणजे मग माझं असं आहे की मला म्हातारपणे औषधं नाही खायची किंवा बेड रेस्टवर नाही किंवा पट्टा लावून किंवा काठी घेऊन नाही चालायचं.
पण
I want to be a little, आणि हे मला स्टुपिडिटी नको, मला हेल्दी बनायचं आहे.
काठी काठी हा
तू पण मेंटली हेल्दी होशील, म्हणजे तुम्हाला असं करेक्ट करणं बंद करशील. सो मे बी त्याच्यामुळे this is my motivation. And other than that of course फ्युचरमध्ये you know there are things to do. So
ठीक आहे, चालेल मग. आजचा ब्लॉग थोडा स्टार्टिंग सिरियस झाली, पण Let's go.
मी पकडतोय.
आम्ही चाललो आहे
नाही यार, आजचा बेत सांगू. आता मी पहिलं जाणार आहोत. तुला भूक आहे का म्हणजे मेदूवडा खायची?
मेदूवडा खाऊ. हे बघ, आत्ताच बोलणं झालं आणि आता मी बट ठीक आहे, उद्यापासून जाऊ.
कारण मी आपण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये.
हा ठीक आहे, चला, कूल कूल कूल.
नाही, मेदूवडा नको, मग तू हा वाला इडली घे ना, रवा इडली.
बच्ची हे बघ, काल पण तुझ्या स्ट्रीम मध्ये हे शर्ट खूप चमकत होतं, हे काय आहे?
हे शर्ट नाहीये, हे शर्ट नाहीये, हे पकड, हे वेगळं शर्ट आहे. This is a different shirt, स्ट्रीमचं वेगळं.
हम्म
आपण एक काम करू, थोडंसं ब्रेकफास्ट करूया, एक चहा मारू म्हणजे तरतरी येईल, आणि एक वडा आणि एक इडली खाऊया, मस्त येईल.
हम्म हम्म.
मग आपण जिमच्या इथं जाऊ, मेंबरशिप घेऊया, because आज संडे तर ते लवकर बंद कर. काय वार आहे यार. सो मग आपण जिमची मेंबरशिप घेऊ, तिथनं येऊ. आणि आजचा बेत आहे आणि भाकरी बनवणार आहे, राईस बनवणार आहे.
चिकन बनवायचं आहे मला आणि भाकरी बनवणार आहे आणि chicken lolypop पण बनवणार.
सो जर ते भेटलं तर आपल्याला.
आज शेवटचं खायचंय म्हणून, उद्यापासून जिम लावणार ना, आज शेवटचं खायचंय म्हणून हे सगळं आजचं आमचं प्लॅनिंग आहे. काय का तू नाही खाणार आहे?
कल करे सो आज, आज करे सो अब is what I believe.
पण मग चिकन खा,
नाही, मी चिकन खाणार आहे, but lollipop I don't know, but let's see.
lolypop खाऊ. <laughs> शांतपणा.
पण तसं पण मैदा वैदा काय टाकणार नाही आपण, कान बघू, चल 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 व्हॉटएव्हर. सो मग त्याचं सामान घेऊन घरी येणार, थोडंसं कुकिंग करणार, कुकिंग करताना तुमच्यासोबत गप्पा मारणार, तुम्हाला एंड प्रोडक्ट दाखवणार. हाच आहे आपला नॉर्मल daily vlog. पुण्यावरनं आम्ही आल्यावरती आता पहिल्यांदा आम्ही शूट करतोय, 2 आठवडे झाले आम्हाला पुण्यावरनं येऊन, आणि आता मस्त आम्ही शूट करणार आहोत आणि तुम्हाला नॉर्मल एक daily vlog दाखवणार आहोत.
ठीक आहे, झालं वैश.
काय रे, काय गाडीची हालत बघा ह्याच्या. काय रे चैतन्य, मम्मीने हा व्हिडिओ बघितला तर मम्मीला काय वाटेल?
गब्बा.
एवढं रडून धडून गाडी घेतली होती आईकडनं 11वीत. मम्मी आणि पप्पा काय म्हणतील हे बघून?
गप गाय.
पप्पा, माझे पप्पा बघा अशी गाडी सांभाळतो हा.
अगं गप बच्ची. बच्ची.
काय होती का नाही?
नाही चालू होत, बॅटरी डेड. सॉरी यार, सॉरी यार.
I am सॉरी यार, सॉरी यार रमेश.
गाडी करतो नीट, तुला करतो.
घंटा. चला माझ्या टुकटुकीवर जाऊया.
टुकटुकी द्या, टुकटुकी.
टुकटुकी चावी,
कसं आहे, सकाळचा नाश्ता जरा ह्याच्यापासून चालू करूया आपण. काय म्हणणं तुझं?
वडा, इडली,
वडा इडली आज शेवटचा. आज तुला जे खायचं ते खाऊन घे बाबू. उद्यापासून आपण डाएट करू.
पिझ्झा बेकरी.
ते नाही, एवढं नाही, एवढंसं.
ओके. हे विचार, चैतन्याने इथे इंटर्नशिप करावी एक महिना आणि ह्यांच्या
सगळ्या आड्या एवढी सॉफ्ट असे इडली. हो हा ना, आपले जरा असे रबर सारखे असतात यार.
तोंडात गेल्या गेल्या असे मेल्ट होते.
लय मस्त आहे, लय म्हणजे लय मस्त आहे. मला लय आवडली इडली.
आणि स्वस्त पण यार, 70 रुपयात एक इडली एक वडा आणि चहा पण. मज्जा मा जिंदगी जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हसी.
या मॅन, कॉपीराईट लागेल
सो मग आता काय डिसाईड झालंय?
यार. मला कळत नाही, मला वाटतंय लावू, पण गाडी जरा रिपेअर करावं लागेल.
हा, सो ही जिम थोडीशी लांब आहे.
हां, येस.
ओके. सो ही जिम थोडी थोडी लांब नाही आहे, लाईक 600-700 मीटरवर आहे, पण चालत येणं is not a feasible option.
येऊ पण शकतो, नाही पण येऊ शकतो.
I am impulsive, मी नाही कोणासाठी थांबत. सो मी तर लावणार जिम, कॉज मी माझी गाडी मेंटेन केली, दो की मला 10 वेळा त्याला किक मारावी लागते, बट नेवर माइंड. सो तू तुझा डिसिजन घे.
यार ठीक आहे,
काय रे, तू जिमला जायला लागलास अचानक?
जाऊ दे आता बच्ची. तू मला थोडंसं मोटिवेट केलंस तर आता let's go man.
मग येणार का तू? पळत पळत येणार का रोज?
येईल नाही, आज गाडी रिपेअरिंगला टाकतो.
वाव, आज खूपच प्रोडक्टिव्ह डे आपला, नाही का?
मग काय, मग ना, ह्यांचं नाव मून फिटनेस म्हणून त्यांनी नाव पण तसं ठेवलं, मून Fitness.
छान आहे रे. हो ना.
Moon
Here I have written 7 months 9,000.
Me <clears throat> BMI करतोय.
26 Chaitanya Aher.
मस्त आहे मून फिटनेस.
Contact number.
हे लय आवडलं.
95.
किती झालं रे वजन?
Sir is proper. Now grab.
काय रे, नीट पाय नाही ठेवतायत का तुला? डान्स कर ना बाबू त्याच्यासोबत.
Quiet. Quiet.
गाणं लाव का, डान्स करतो.
थांब गं बच्ची.
Done.
Done no.
किती आलं?
34% body fat percent आहे पण ते. थांब जरा, बघू आपण बच्ची.
That is bad ना.
Percent फैट केजी से आप वो करना है.
अभी ये परसेंट था कि केजी था?
केजी प्रॉपर से बताएगा.
बट नहीं, ये केजी था ना, 34 केजी परसेंटेज था.
परसेंटेज केजी 25.8 है.
शाणपणा.
हाँ,
छान हा, छान प्रोग्रेस आहे तुझा लग्नानंतरचा.
शिट बच्ची, मी 30च्या वर गेलं बॉडी फॅट पर्सेंट झालो, मोटिवेट झालो. उद्या हाणतो सगळे इथले बघ.
चालत येशील ना गाडी रिपेअर नाही झाली तर?
हा, गाडी रिपेअर नाही झाली की चालत उद्या. वाढतंय बच्ची, वाढतंय फॅट पर्सेंट. अगं भाई, माझ्यावर जाईल का? माझ्यावर गेलं. 37, 38, 39, 40. बच्ची, काय बोलायचं का तुला? तुझा ट्रायसेप दाखवून. त्याच्यामध्ये एक लिहिलं होतं ओबीस, आपण दोघं त्याच्यामध्ये मोडतोय.
Slightly over. Let me point that out. Slightly over.
Slightly over. बिल्डिंगमध्ये काय, बिल्डिंगमध्ये नाही का म्हणतात ह्याच्यामध्ये काय भूत आहेत का बच्ची? हो, असं थांबतात का ते? ओके ओके, नालायक चाले. <laughs>
परी हूँ मैं. चला बे, जाडे जाडे जाड्या ओबीज.
तू पण जाडीच आहे, तुझं पण तिथं स्लाइटली स्लाइट
माझं ओव्हर आहे, तुझं slightly over. Oh sorry, that is better. नाही, हा, डिफरन्स असतो.
कळलं का? स्लाइटली ओव्हर आणि ओव्हर मध्ये काय असतं फरक? हा व्हेरी. सो आम्ही आलेलो आहोत थोडंसं ऐश्वर्या मार्टला.
फोन द्या ना माझा.
आज चिकनचा बेत आहे ना बच्ची?
हा,
चिकनाचा. तू काय म्हणते बच्ची? चिकनाचा ना?
चिकणाचा.
चिकना कोण म्हणतं? धर तुझा फोन.
तूच आहे चिकणा.
ए, तू आहे चिकनी. मग तुझे केस चांगले दिसतात का?
Thanks यार.
सिनेमॅटिक घेऊ का लास्ट टाइम सारखा?
नको नको. ग्रोसरी फोटोशूट का?
ग्रोसरी फोटोशूट छान आहे आमचं हे ऐश्वर्या मार्ट. अरे बच्चे, हे मासे, वा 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 वा.
बाबा, पण I think ह्यांनी एका लोकल नाही का, असं लोकल लोकांना सपोर्ट करतात, मला असं वाटतं. खूप चुकीचं पण असू शकतं.
हा,
आणि कधी तर लिहिलं आहे ना, नो स्टेरॉइड वेरॉइड, म्हणजे ह्यांच्या हातातच असतं ना कसं ते वाढवतात. नेवर माइंड. तंगडं आम्हाला 200 रुपयाला भेटत होते 10 लेग पीस आणि इथं आम्हाला 90 रुपयाला 8.
पण तो पण कमजोरच असेल बच्ची,
हा, पण बडा कमजोर लेग पीस सारखा सीन झालाय, पण ठीक आहे, आपण त्याला चांगलं मॅरिनेट करू.
बडा कमजोर ले कौवे का तर नाही आहे. हा, आणि असं फ्लफी बनवू.
बाबो, हे कटिंग प्रोसेस नाही दाखवू शकत, कारण जर कोणी व्हेजिटेरियन असेल तर आम्हाला डायरेक्ट अनसबस्क्राईब करतील. कट करणार आहेत का? कोंबडी ओरडायला लागली काय?
नाही बच्चे, वातावरण बघा थोडं थोडं.
वातावरण बघा मित्रांनो आणि मैत्रिणींनो,
आणि त्यात आम्ही बनवणार आहे आज चिकन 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 लॉलीपॉप्स आणि थोडस.
आणि त्यात चिकन. Let's ए कोक, डाएट कोक करतात त्यात. पाऊस पडणार, जरा फास्ट जायचं का?
चला चला बसा,
भाई साहेब, माझा फोन माझ्या हातात नाही पकडला जात आहे. एवढं लय धुळे, लय धुळे.
लय हवा आहे.
आई ग, आई ग, आई ग, धूम मचाले धूम, पाऊस लागला, धूम मचाले धूम मचाले धूम.
अरे दोन
अरे पाऊस लागला.
गाडी काय दिसते तुला? काय म्हणणं आहे गाडीचा?
त्याचा उपयोग करणार आहेस का तू आता?
येस बच्ची, येस. एवढी सुंदर गाडी आहे.
आणि मागं जरा ड्रायव्हर्स मीटअप चाललेला आहे. Zepto, Blinkit, Swiggy Mart, Flipkart Minute, सगळे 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 मीटअप मागं.
अरे इथं तर
<coughs> करा बरं शेड चालू झाला का? नाईस. आता निघायचं का? मला लय थंडी वाजते.
चल चला चला चला.
खर्च झालेला, जंगी खर्च.
जंग ए उलट बच्चे स्वस्त झालंय. मी तुम्हाला सांगतोय पोरांनो, बाहेर जावा, बाहेर जरा शॉपिंग करा, एवढे पैसे वाचतात आपल्याला. पैसे वाचले बच्चे आता तू बघितलं का?
हो हो,
जे आपल्याला चिकन 200-200 रुपयाला मिळालं ना होतं ते 150 रुपयाला मिळालं. आणि सेम सेम ब्रँड, फक्त कसं आहे झेप्टोला पैसे द्यावं लागतं ना बरोबर का?
पॉलिटिशियन म्हणायचं कर तुला जसं बोलतोस, छान बोलतोस मणिमावचं पिल्लू.
हा का? Thank you.
चला आता काय करू, मी तुम्हाला दाखवते एक स्निक पीक.
Sneak peek.
असं मस्त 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 छान छान छोटा छोटा पाऊस, I mean थोडा थोडा पाऊस. आणि इथं मस्त आम्ही बनवणार आहोत आमचं स्वादिष्ट जेवण.
जेवा.
आणि जरा भाकर पण आज बनवत असते मी. भाकर खायची का भाकर साहेब?
येस, खायचे ना ब्रो.
धनी
चिकनच्या ताटलीमध्ये असं चुरणार, त्याच्यावरती मस्त मटन नाही, मस्त चिकनचा रस्सा ओतणार, मस्त चुरणार आणि खाणार आणि लाल लालीपॉप बी तळणार.
धनी भाकर आणि मटणाचा घास, भाकर आणि मटणाचा घास, भाकर भाकर आणि मटण आणि तंगडी.
आम्ही कसं म्हणायचं माहिती का? गावरान चिकन, बाजरीची भाकरी.
Okay, I was better.
चल
मस्तपैकी इथं let me take from your मस्त असं इथं मॅरिनेशन,
चांगलं मस्त ह्याला लावून घ्या हे सगळे मसाले वगैरे.
मसाले मसाले.
मसाले
आणि इथं माझा भातही आहे रेडी. कुठला केला माहिती का मी? बासमतीचा जिरा राईस केला. आता तुम्ही म्हणणार अरे यार इंद्रायणी करायला पाहिजे ना, पण इंद्रायणी नाही यार आमच्याकडे. सांग यार चैतन्य.
हा ना, नेक्स्ट टाइम पुण्यावरनं घेऊन येताना.
येस मॅन, तोपर्यंत तुम्ही ह्याचा स्वाद घ्या. हात काढ ना, तुझ्या हातावर फोकस चाललाय. वाव.
मस्त आलंय ना मॅरिनेट मॅग्नेट.
आता मम्मी काय म्हणते, मॅग्नेट केलेला आहे चिकनला.
<laughs> पण मॅग्नेट सारखं चिटकायला पाहिजे म्हणून ते मॅग्नेट म्हणते, कळलं का?
वाव वा यार, that makes so much more sense.
<laughs> Correct. काय?
Madhura's kitchen जे आहे ना, मधुराज किचन जे आहे ना ते आणि मराठी हाऊस होल्डचं नातं एक वेगळं आहे.
हां हां हा का?
हा, मम्मीने मधुराज किचन बघायला घेतलं म्हणजे समजून घ्यायचं की आज घरात काहीतरी चमचमीत छान बनणार आहे.
वाव,
जसं आज आपण मधुराज किचन बघतो आणि आपल्या घरात काय बनत आहे, चिकन.
चिकन. चल ह्याच्यात काय काय टाक.
आणि
Sorry sorry sorry. मस्त वाटण वाटण.
वाव मस्त. अरे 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 छान. आता आम्ही तुम्हाला दाखवतो नंतर. वाव यार,
येस, आमच्या आईला पण तेच सुटलंय.
तेल सुटलंय.
येस,
ओके चला चला, शेट लाल तिखट. अरे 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 असं करू नये.
सॉरी यार. थांबा आता. ह्याच्यामध्ये जाणार आता लाल तिखट. 1 2.
आपल्याला आलाय का सुरेख रंग?
आणि हे here goes 3. हे झालंय, लाल तिखट झालंय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि खडा मसाल्याच्या ऐवजी काय टाकायचं मग?
तसंच पाहिजे मला. मधुराज किचनचं जसं झालंय तसंच हवंय मला. त्यांचा कुकर पण चांगला आहे यार, आपला कुकर जरा बसका आहे, बट ठीक आहे.
मग कुठ अजून कुठला टाकायचा?
हळद आणि लाल तिखट.
हळद नाही टाकायचं.
तर की आता ऑलमोस्ट चिकन झाले. दाखव जरा एक पीस. म्हणजे आता ह्याला उकळीला लावायचं आहे.
उकळायला लावायचं.
हा जो राडा दिसतोय ना, हा होता भाकरी थापण्याचा राडा. तिथपर्यंत उडाले माझं पीठ, पण भाकरी काय झालेली नाही, फेकून दिली मी, कारण एकच केली.
<laughs> It's fine.
पण हा बघा त्याचा अंश एक राहिलेला आहे.
<laughs>
नव्हती झाली आज चांगली, पण अरे ये कोणसा डिझाईन आहे?
Honest reaction. हे थोडंसं बाहेर आलंय, बट हे बघा पोरांनो, हे हाव पकडलंय नाही परत. ग बाई, त्याची वास कसला आलाय आणि तर्री बघ.
काय तर्री आहे भाई भाई भाई. थांब एक मिनिट, तो जरा
ग बाई, नाही, हे बघ कसला शिजलाय हा पीस.
जास्त पाणी झालंय का?
आता माझ्या तोंडातले अपशब्द येणार होते, पण बच्ची काय शिजले ते पीस.
पण रस्सा बरोबर झाला का?
हा रस्ता बरोबर झालाय बच्ची. ह्याच्यात तर भाकरी चुरून खातात ना ब्रो.
ओके, सो आता भाकरी आम्ही ऑर्डर करू. ओ my my माय यार, किती सांगू मी तुम्हाला, आनंद होत आहे. तो नाही का कोविडच्या नंतर जेव्हा दारूची दुकानं उघडली होती, तो मीम भेटला तर मी तर टाकते कुठेतरी.
हा
शब्द नाही दादा, किती मी सांगू तुला, आता आनंद झालाय मला मला.
कुठेतरी. किती सांगू मी तुम्हाला, आनंद झाला आज मला. वाव यार, बट ये जरा कमजोर लेग पीस आहे. <laughs>
तुला खरपूस झाला पाहिजे, अजून खरपूस नाही आलेत ना.
नाही तिथं आई शपथ,
<laughs> कुछ बोल रहे थे क्या तू?
मला वाटलं होतं की जरा असं हे झालंय तर नीट नाही होणार, but Chaitanya, I am officially proud of you.
Officially
आज सगळं चैतन्याने केले. ती भाजी, chicken lolypop, मला जबाबदारी होती भाकरी आणि भात. भात तर मस्तपैकी रेडी केलाय मी, छानच आहे. पण काय म्हणतात त्याला, सॉरी यार, मी शिकेल बाबू तुझ्यासाठी यार.
भाकरी थोडासा प्रॉब्लेम आहे, बट ठीक आहे यार. भाकरी यार ठीक आहे बच्चे, भाकरी आहे. आता कळलं आपल्याला की भाकरी बनवणं सोपं नाही म्हणजे ना.
हा, आणि हा, हे पीठ नाहीये, इथपर्यंत पीठ नाही उडालं माझं, हे औषध आहे झुरळांचं. <laughs>
एवढं का सांगतोय बच्चे?
ते तिथं दिसलं ना माझा भात. सॉरी यार चैतन्य, माझा अवतार बघ यार.
It's fine यार, It's fine बच्ची, चालतंय यार, एवढं काय फरक नाही पडत.
<sighs> मी शिकेल पुण्याला जाऊन.
भाकरी का तू असं बोल, भाकरी जे करतात ना त्यांना रिस्पेक्ट असं.
हा, भाकरी जे करतात त्यांना ऑफकोर्स, स्वयंपाक जे पण करतात त्याला रिस्पेक्टच आहे. मला भाकरी थापता येते, पण भाकरीचं पीठ कणिक असंच आहे त्याला उघडच ठेव. कणिक शिट्टी काढ. कणिक मळणं इतकं अवघड असतं हे मला माहीत नव्हतं, पण व्हॉटएव्हर. मला तर माझी आई म्हणते की नाही पीठच खराब आहे.
You tried your best.
काय माहिती आता खरंच पीठ खराब आहे का काय.
You tried your. <laughs> तुझं दिल रखायला.
साब, what a day, what a productive day, because आज जिम जॉईन झाली, गाडी रिपेअर झाली, आई शपथ.
चैतन्याची गाडी रिपेअर झाली. सॉरी.
अरे हे काय होतं? आणि हे मस्तपैकी चिकनही झालेलं आहे. आणि माझ्यासाठी हे मलाबार परोठा आणि चैतन्य मस्त त्याचं हे चुरून वगैरे ठेवतोय आणि कांदा वगैरेचं तो तयारी करतोय.
आणि चैतन्य शेट काय करतात दाखव.
वाव, I mean काय हवं आज?
जस्ट वाव. मला वाटतं आपण इथंच संपूया आता. कुठं खाताना तुम्हाला बघणार आम्हाला हे आणि ते चालेल ना? आम्ही पण जरा थोडंसं थकलोय, पण छान होता आजचा दिवस, सुंदर होता.
थोडंसं थकलो तर काय पाहुण्यांसोबत होते, आम्ही थोडंसं थकलो नाटकी. सो मला फक्त तुम्हाला हेच दाखवायचं होतं, चैतन्याचं एंड प्रॉडक्ट. आणि चिकन तंगड्यात आम्ही कधी संपवल्या आम्हाला आमचं कळलं पण नाही.
येस.
पण आता कसं मी पण जरा भाकरी खाणार आहे, जरा पराठाही खाणार आहे. आणि अरे एकच तर काम मी आज धड केलंय यार, भात मॅन, भात is also one day.
<laughs> नाही बच्ची, याच्यात एक लिंबू होता, कुठे गेला तो?
मी तर ठेवलं आणून बाहेर, कारण मला तुझे कष्ट वाचवायचे होते. Team play man, team play. So ठीक आहे, सो I think आज आम्ही इथंच आमचा व्लॉग संपू. तुम्हाला सगळं दाखवलं आम्ही काय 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 बनवलंय. सो आता खाणार मस्तपैकी काहीतरी नेटफ्लिक्स अँड चिल.
लिंब मस्त असा टाकायचा कांद्यावरती, हे चांगले लक्षण नाही.
ही चांगली लक्ष
त्यानंतर मीठ घ्यायचं, तुम्हाला शिकवतो मी कसं काय प्रोफेशनल लोकांचं लक्षण.
इथं ठेवलं मी मीठ तुझ्यासाठी खाली.
थोडंसं मीठ घ्यायचं आणि असं वरनं मीठ शिंपडायचं जरा,
ओके ओके ओके, हे उकळलंय. हां,
मीठ शिंपडायचं आणि मग असं मीठ त्याला घ्यायचं आणि मग भाकरीचा एक तुकडा, कांद्याचा एक तुकडा.
ह्याच्यामध्ये मस्त आता चुरणार. Don't tell me तू भाकरी ह्याच्याने बारीक केली सुरीने.
नाही नाही, मी कसं सुरीने बारीक करू, कमॉन मॅन.
अच्छा, हातात. म्हणलं वॉड मॅन. चला मग भेटूयात आता आपण पुढच्या डेली व्लॉगला.
येस
नाही, पुढच्या daily vlogला नाही, काहीतरी येईलच दुसरं.
येस, चालेल.
Bye, thank you for watching. Like, share and
लक्ष subscribe.